काल दुपारी दोन वाजता मंडई मेट्रोमध्ये एका साठ वर्षीय वृद्ध माणसाने एका मुलीची छेड काढली. तिला न विचारता तिचे फोटो देखील काढले असं आपल्याला कळण्यात आलेलं आहे. तर सध्या आपल्यासोबत आहेत डीसीपी ऋषिकेश रावले, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, सर, काय झाला होता विषय, काय आहे नेमकं हे सगळं प्रकरण?
अ, ही साधारण अ, नऊ तारखेची दुपारी दोन वाजेची घटना आहे. त्यावेळी एक साठ वर्षाचा माणूस अ, तिथे असलेले एक अ, तरुण आणि तरुणी जेव्हा आपण मार्केटमध्ये खरेदी करत होते, हा वयोवृद्ध साठ वर्षाचा इसम त्यांनी वेडेवाकडे इशारे करून आणि अ, त्या मुलीचे फोटो अ, वगैरे त्याच्या कॅमेऱ्यामध्ये गोपनीयरित्याने काढून तिचा वनय विनयभंग केलेला आहे. जशी त्यांना भनक लागली त्यांनी त्यांना कॉन्फ्रंट केलं. त्याच्यानंतर मग तिकडच्या आजूबाजूच्या पब्लिकनी पण अ, त्याच्याजवळ गेले. त्याच्यानंतर मोबाईल तपासणी केली गेली. त्या मोबाईलमध्ये अनेक अ, मुलींचे त्याच्यामध्ये फोटो आढळून आले. अशा प्रकारची ही घटना घडल्यास अ, तिकडचे जे अ, <clears throat> प्रबोध नागरिक आहेत त्यांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशननी फिर्याद अ, दर्ज केलेली आहे आणि पुढील कारवाई करीत आहे.
अ, सर, जसं मेट्रोमध्ये आपल्याला जे म्हणजे ऑन अन ॲव्हरेज दोन ते तीन लाख लोक रोज ट्रॅव्हल करतात आणि त्यावेळेस समजा असं काही प्रकरण घडलं एखाद्या स्त्रीसोबत, एका महिलेसोबत, तर त्यावेळेस त्या मुलीनं किंवा त्या स- महिलेने काय करावं त्यावेळेस? कारण की अजून पोलीस तर नाही आहेत मेट्रो स्टेशनवर सगळे.
अ, मॅडम, अ, जे पण नियर बाय मेट्रो स्टेशन्स आहेत, जे पण मेट्रो गेट्स आहेत, त्याच्या जवळपास आपले पोलीस चौकीज आहेत, राईट? आणि आपले फिरते मार्शल्स आहेत. ते फक्त अ, आपले जे डायल वन वन टूचे कॉल्स असतात, जे वुमन रिलेटेड कॉल्स असतील याच्यासाठी तत्पर अ, ह- हजर राहतात. तर अशा अशा वेळी जर महिलांना असुरक्षितता वाटत असेल, याच्यासाठी आम्ही दामिनी पथक पण कार्यरत केलेलं आहे. तर तुम्ही फक्त एकदा डायल वन वन टूला कॉल करा, आमची टीम पाच ते सात मिनिटात तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बिलकुल चिंता करू नका. जे पण असेल, जागे जागे सी सी टी व्ही लावलेले आहेत, आमचे पोलीस चौकीज आहेत. अशा प्रकारे अ, चांगले आमचं पोलिसांचं एक सेटअप आहे. त्या सेटअपचा नक्कीच सर्व महिलांना सुरक्षेसाठी फायदा होईल. तुम्ही फक्त कॉल करा, आम्ही तुमच्या सुरक्षेसाठी नेहमी हजर राहू.
अ, पण पुढे चालून जर मेट्रो स्टेशनवर अ, काही पोलीस आयुक्त अ, म्हणजे असतील किंवा त्यांना तुम्ही ठेवण्यात येणार आहे तिथं, असं काही प्लॅन आहे तुमच्या डोक्यामध्ये?
अ, मॅडम, अ, मेट्रो ही एक सेपरेट ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट फोर्सफुल ली जाऊन कुठे कोणाला प्लेस करणं असं होणार नाही. अ, याचं डिस्कशन मेट्रोनी सांगायला पाहिजे की त्यांचे सुरक्षेचे रिक्वायरमेंट्स काय आहेत किंवा त्यांचे प्लेसमेंट्स कुठे आहेत, कशा प्रकारे आहेत, त्यांची त्यांनी काय अ, अ, योजना उपयोजना केलेल्या आहेत, त्याच्यावरती त्यांना पोलिसांची काही मदत हवी असेल तर अशा प्रकारे दोन्ही डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन होऊन आम्ही ते करू शकतो. फक्त डायरेक्ट मेट्रोमध्ये कोणाला जाऊन प्लेस करणं हे असं सहजासहज पॉसिबल होणार नाही. तर मेट्रो आणि मेट्रोनी पण सांगायला पाहिजे की त्यांना काय गरज आहे, त्या प्रकारे आम्ही करू.